सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल अभ्यास विभागामार्फत पाल्यांकडून आपल्या मातापित्यांचे पाद्यपूजन व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ असा दुग्ध शर्करा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या भावस्पर्श कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सौ संगीता शहा, बालविकास तज्ज्ञ, समाजसेविका, स्वराज्य फाउंडेशन संस्थापक असे कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्व लाभलेले होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अधिकराव पवार, नवकृष्णा व्हॅली स्कूल मुख्याध्यापक तसेच अभ्यास विभागाचे पालक प्रतिनिधी सौ पूनम माळी, सौ आरती पाटील आणि महेश देसाई हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व विद्येची देवता सरस्वतीचे पूजन व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. अतिथी देवो भव या उन्नतीप्रमाणे पाहुण्यांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक अधिकराव पवार यांच्या हस्ते करण्यात आले, तर पालक सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. प्रेममय, त्यागमय आणि सेवामय असे त्रिकोणी संगम असलेले माता व वरून कठोरपणा दाखवणारे पण मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी अविरत कष्ट करणारे वडील अर्थात पिता असे आई-बाबांची आपल्या यत्नपूर्वक सेवा केली पाहिजे. आई म्हणजे तुमच्या आयुष्यात साठवलेली पुण्याई असते आणि वडील म्हणजे कर्म करून आयुष्यभर मिळवलेली कमाई असते. आई वडील म्हणजे न कळत मार्ग असलेली मायेची सावली असते. म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पितृदेवो भव असे म्हटले जाते. म्हणूनच मातृपितृ पाद्यपूजन हा एक सुखद व भावस्पर्श सोहळा नवकृष्णा व्हॅली अभ्यास विभागाने आयोजित केलेला होता. शाळेमध्ये येणारे विविध उपक्रम, शिक्षण घे यामुळे मुलांच्या बालमनावर झालेला संस्काराचा अनुभव सौ जयश्री माने, सौ आरती पाटील, सौ मनीषा पाटील, सौ पूनम माळी, सौ आरती चिपरे या पालकांनी व्यक्त केला. अशा प्रकारचा भावस्पर्श कार्यक्रम आम्ही आजच अनुभवत आहोत. मातृपितृ पाद्यपूजनाचा हा भावस्पर्श सोहळा पालक आनंद अश्रूने अनुभवत होते.
प्रमुख पाहुण्या सौ संगीता शहा या म्हणाल्या की, सध्याच्या डिजिटल युगामध्ये मुलांच्यावरती नेमके काय संस्कार करावेत हा प्रश्न नेहमीच पालकांच्या समोर असतो. नवीन पिढी आणि जुनी पिढी यांच्यामध्ये सुसंवाद साधण्याची गरज आहे. घर, शाळा, शिक्षण, मित्र, सभोवतालचा परिसर या सर्वातून मुले काही ना काहीतरी शिकत असतात आणि त्यातून मुलांचा विकास आणि वाढ होत असते. लहान मुले ही अतिशय संवेदनशील असतात. मुले फक्त शाळेत शिकतात असे नाही, तर सभोवतालच्या परिसरातून त्याचे अनुकरणाचे शिक्षणही घेत असतात. त्यामुळे पालकांनी आपल्या स्वतःच्या वागण्यातून मुलांच्या पुढे आदर्श ठेवावा. मुलांच्या समवेत वेळ व्यतीत करत असताना तो क्षण अविस्मरणीय कसा असला पाहिजे. पारंपरिक गोष्टी न सांगता आत्ताच्या युगात त्यांना पचेल असेच आणि पटेल याच गोष्टी सांगणे आवश्यक आहे. शाळेचे मुख्याध्यापक अधिकार पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, सामाजिक जीवनामध्ये मिळणाऱ्या या संस्कारांना दूर ठेवून संस्काराचे धडे देणाऱ्या पालकांच्या पैकी नवकृष्णा व्हॅली स्कूल म्हणून ओळखले जाते. शाळेमध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध प्रकारचे नाविन्यप्रम उपक्रम घेतले जातात, जेणेकरून मुलांच्या बालमनावर संस्कार होतील, सर्वांगीण विकास होण्याचा मदत होईल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ योगिता विसापुरे व आभार प्रदर्शन सौ प्रतिभा राजपूत यांनी केले.